KHALAPUR तालुक्यातील उंबरेमधल्या चावणी गावच्या रस्त्याजवळ खैर जातीच्या लाकडांची तस्करी पिकअप चालक आणि त्यांचे साथीदार करत असल्याची माहिती खालापूर वन विभागाला मिळाली आणि त्यांनी सापळा रचला तेव्हा आढळलं, खालापूर तालुक्यातील उंबरे गावाच्या हद्दीत चावणीच्या रस्त्यावरती खैर जातीच्या लाकडाची तस्करी होत असल्याची माहिती खालापूर विभागाला मिळाली होती. त्यानंतर त्यांनी खालापूर वन विभागाचे अधिकारी राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनात कारवाई केली. तेव्हा खैराची लाकडं पिकअप टेम्पोमध्ये भरताना टेम्पो चालकाला पकडलं, तर काही आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेत. पिकअप चालकाकडनं खैर जातीची लाकडं जप्त केली आहेत. पिकअप टेम्पो चालक रुपेश पवार यांना पुढील चौकशीसाठी ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली आहे. आरोपी राम शिवाजी पवार, किरण हरिश्चंद्र पवार, रोहित दीपक जाधव, ऋतिक शशिकांत पवार यांच्या मुसक्या आवळण्यात वनविभागाला यश आलंय. तर ह्यामध्ये आरोपीने वापरलेले पिकअप आणि युनिकॉर्न मोटरसायकल ही दोन्ही वाहनं जप्त करण्यात आली आहेत. या कारवाईमध्ये सुमारे 9,60,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. तर ह्या सर्व आरोपींना प्रथम वर्ग न्यायालय खालापूर ह्या ठिकाणी हजर केलं तेव्हा त्यांना 20 सप्टेंबरपर्यंत म्हणजे 5 दिवसांची वनकोठडी देण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास उपवनसंरक्षक अलिबाग राहुल पाटील, सहाय्यक वनसंरक्षक सागर माळी यांच्या नेतृत्वात सुरू आहे. यात खालापूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी राजेंद्र पवार, उमरे वनपाल सुभाष राठोड, वनपाल खोपोली भगवान दळवी, वनपाल चिलठण संजय पगारे, वनरक्षक अतुल ओव्हाळ, मयूर निकम, नितीन कराडे, अंकुश केंद्रे, चंदन नागरगोजे, पांडू घुटे, गोरक्ष दहिफळे, बालाजी सूर्यवंशी, राजाराम पारधी यांनी महत्त्वाची कामगिरी ह्यामध्ये बजावली आहे.